लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 7 जूनच्या भागामध्ये रजनी आणि कला दोघीजणी आता वाण सामानाची यादी करत असतात. त्याच वेळेला कला म्हणते, मला असं वाटतं या वेळेला ना आपण रेडीमेड मसाला पॅकेटचे आणण्यापेक्षा आपण तो कुटतात ना हाताने मसाला, आपल्या कोल्हापुरामध्ये हाताने कुटलेला मसाला खूप छान मिळतो, तर मला वाटते हाताने कुटलेले मसाले आणूया का रजनी मॅडम? रजनी म्हणते, अगं विचारतेस काय, हाताने कुटलेल्या मसाल्याची चव ना एकदम भारीच असते, जेवणाला पण खूप छान टेस्ट येते, आपण तशीच आणूया, तोच मसाला यावर्षी आणूया. असं म्हणत दोघीजणी वाण सामानाची यादी करत असतात. यावरती आता इकडे रजनी सांगत असते, एक काम करणं, एक कडधान्य आणूया, कारण आबांना आठवड्यातनं एकदा तरी कडधान्याची उसळ लागते, त्यामुळे थोडीशी कडधान्य ली आणि 2 ते 3 किलो साखर ली आणि गूळ सुद्धा ली, कारण आपल्या घरामध्ये साखर न फार वापरली जात नाहीये. असं म्हणत आता दोघीजणी वाण सामानाची यादी करत असतात. नैना बाजूला बसलेली असते आणि ती मात्र आरामात हे सगळं पाहत असते. त्याच वेळेला नैना म्हणते, खरं सांगू का तर माझी एक कॉस्मेटिकची लिस्ट आहे, माझ्या रूममध्ये मी कॉस्मेटिकची लिस्ट करून ठेवलेली आहे, तर ती कॉस्मेटिकची लिस्ट तू एकदा बघून घे आणि ती सगळी लिस्ट आण, म्हणजे वाचायची वगैरे काही गरज नाही आहे बरं का, तुला त्यातलं काही कळणार नाही आहे. प्रीमियम क्वालिटीचं माझं सगळं सामान आहे आणि ते महागसुद्धा असेल, त्यामुळे त्या दुकानदाराशी काहीतरी बोलत बसू नकोस किंवा तुझं डोकं चालवू नकोस, त्यात काटछाट करू नकोस आणि प्रीमियम क्वालिटीसोबत साधी लोकल क्वालिटी असते ना ती सुद्धा एक्सचेंज करू नकोस. मी जे सांगितले ना तेच आलं पाहिजे, ते आणि तेच आलं पाहिजे आणि लवकरात लवकर आण, अजून पण काही गोष्टी आहेत. असं म्हणत नाही ना आता खूप मोठा कांगावा करायला लागते. त्यावरती रजनी विचार करते, किती डिमांड किती आहे तिच्या, आणि कला विचार करते खरंच म्हणजे ताईला कुठे काय बोलावं कळतच नाहीये, आत्ता नुकतंच लग्न झालंय आणि ह्या अशा डिमांड ठेवती आहे. नैना मात्र सडेतोडपणे मला असं प्रीमियम क्वालिटीचं सामान लागतं, मला ब्रँडेड मेकअपचं सामान लागतं, हे आणि ते फुशारक्या मारतच असते. नैनाचं ह्या वागण्याचा कलाला खूप राग येत असतो. मग कला आणि रजनी या दोघींचीही लिस्ट पूर्ण होते आणि आता कला सांगते की ठीक आहे, मी ना लवकरात लवकर मार्केटमध्ये जाते आणि सगळं सामान आणते. इकडे आता नैना सांगत असते, बघा माझ्या सामानामध्ये काही चूक व्हायला नको आहे, मी जे सांगितले जसं लिहून दिले तसंच्या तसं सामान आण, म्हणजे त्या कॉस्मेटिकवाल्याला तू ही लिस्ट दे आणि तो बरोबर देईल, तुझं डोकं फार काही चालवू नकोस, जा माझ्या रूममधून लिस्ट घे. असं म्हणत नैना तिथे बॅरिस्टरसारखी बसून कलाला ऑर्डर सोडत असते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी कारने कुठेतरी बाहेर निघालेली असते. रोहिणी ज्या वेळेला कारने बाहेर निघते तिला समोरून संगीता हातामध्ये पिशव्या घेऊन जाताना दिसते. मग मात्र रोहिणीला आता अगदी तिला उत्सुकता ताणून राहते की काय नक्की हिचं चाललंय, कुठे चालले ही, म्हणून ती उतरते आणि मिसेस खरे तुम्ही इकडे, अहो माझं तर या कारमध्ये बसून इतकं मला थंड वाटत होतं ना, म्हणजे इतकं छान वाटत होतं, बाहेर आले तर मला इतकं उकाडा होतोय आणि या उकाड्यामध्ये तुम्ही या पिशव्या घेऊन दारोदारी फिरताय, नक्की काय चाललंय, काय आहे या पिशवीत? यावरती आता पापड बघितल्यावरती रोहिणी म्हणते, पापड विकायची वेळ आली तुमच्यावरती. त्यावरती लगेचच संगीता म्हणते, कसं आहे ना, आमच्या घराचे हप्ते थकलेत, त्यामुळे हे सगळं देऊन आम्हाला निदान हप्ते तरी भरता यावेत. यावरती रोहिणी म्हणते, जर माझी ऑफर स्वीकारली असतीत ना, म्हणजे हे लग्न राहुल आणि नैनाचं जर का तुम्ही टाळू शकला असतात तर मी तुम्हाला खूप सारे पैसे दिले असते, तुमचं घर सुद्धा सुटलं असतं आणि हे असं दारोदारी तुम्हाला पापड विकायला लागली पण नसती. यावरती मग मात्र संगीता म्हणते, जाऊ दे ना तो विषय. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, मला सगळं माहिती असतं, तुम्ही माझ्याशी जे वागलात त्याबद्दल. संगीता म्हणते, मी तुमच्या पुढे हात जोडते, पण माझ्या पोरींना त्रास देऊ नका, खरंच माझ्या पोरी खूप निरागस आहेत. असं म्हणत संगीता हातापाया पडत आता रोहिणीने आपल्या दोन्ही मुलींपैकी कुणालाही त्रास देऊ नये यासाठी विनवणी करत असताना त्यावरती रोहिणी म्हणते, कसं काय, मी तुम्हाला कसं तुमच्या मुलींना कसा त्रास देईन, कारण त्या आता चांदेकरांच्या दोन्ही सुना आहेत, पण मी तुम्हाला मदत अजूनही करू शकते बरं का, म्हणजे तुम्हाला खूप मोठी पापडाची मी ऑर्डर देऊ शकते. पापडाची ऑर्डर म्हटल्यावरती संगीता खुश होते आणि खरंच खरंच तुम्ही मला मोठी पापडाची ऑफर देणार? यावरती रोहिणी म्हणते, हो तर मी तुम्हाला मोठी पापडाची ऑर्डर तर देईन, पण या सगळ्यामध्ये एक गोष्टीचं लक्षात ठेवायचं, मला पापड न प्रीमियम क्वालिटीचे पाहिजेत आणि त्याचबरोबर हायजिनिक पण पाहिजेत आणि मोठी ऑर्डर मिळेल जेणेकरून तुम्हाला पैशाची मदत होईल आणि ते पैसे तुम्ही कर्जाचे हप्ते फेडू शकता. यावरती संगीता म्हणते, खरंच आत्याबाई तुमचं मन खूप मोठं आहे. यावरती रोहिणी सांगते, ठीक आहे, मग मी तुम्हाला खूप मोठी ऑर्डर देते, पण ती ऑर्डर व्यवस्थित पद्धतीने पूर्ण करण्याचं काम तुमचं, त्यात जर काही हलगर्जीपणा झाला ना तर मात्र तुम्हाला पैसे पोचणार नाहीत. संगीता म्हणते, नाही नाही, काहीच काळजी करू नका, तुम्ही सांगितलेला माल तुम्हाला अचूक वेळेत पोहोचेल. असं म्हणत संगीता खुश होते, कारण तिला पापडाची मोठी ऑर्डर मिळालेली असते. पण रोहिणीचा या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळाच डाव असतो. रोहिणी पापडाची ऑर्डर देऊन मुद्दाम संगीताला गोत्यात आणण्याचा प्रयत्न करणार असते. तोपर्यंत इकडे आता कला बाहेर पडलेली असते. कला वाण सामानाची यादी घेऊन सामान आणण्यासाठी बाहेर पडते. त्याच वेळेला इकडे आता तिला दिनकर हमालीचं काम करताना दिसतो. ती आता रिक्षेत सामान ठेवते, रिक्षेत बसते आणि रिक्षावाल्याला चांदेकरांच्या घरी यायला सांगणार. तितक्यात तिचं लक्ष बाबांकडे जातं आणि ती विचार करते, बाबा आणि इथे? नाही नाही, हे बाबा कसे असू शकतील? यावेळेला बाबा तर मिसळच्या स्टॉलवरती असायला पाहिजेत, मग ते इथे काय करत असतील? नाही, माझा काहीतरी भास होतोय का? म्हणून पुन्हा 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 तिकडे पाहते, रिक्षेवाल्याला रिक्षा तिकडे वळवायला सांगते आणि पाहते तर काय, अरे देवा, हे तर खरंच बाबा आहेत.
म्हणजे आता तिला बसलेला धक्का आता जबरदस्त असतो. बाबा हमाली करतायत, या वेळेला बाबांनी मिसळच्या स्टॉलवर असायला पाहिजे, मग ते हमालीची कामं का करतायत आणि मला याच्याबद्दल काहीच बोललं नाही कोणी, असा विचार करत ती आता बाबांना कॉल करते. मग आता दिनकर गाडी थांबवतो आणि कलाचा कॉल घेतो. कला म्हणते, बाबा कुठे आहात तुम्ही? यावरती दिनकर खोटं बोलतो आणि तो सांगतो, अगं आत्ता यावेळेला कुठे असणार मी, आपलं मिसळीचं स्टॉल आहे ना तिकडेच आहे. यावरती कला म्हणते, बाबा तुम्ही खरंच मिसळीच्या स्टॉलवरती आहात? दिनकर म्हणतो, अगं मग काय, दुसरं कुठे असणार आहे? असं म्हटल्यावरती कला बोलता बोलता दिनकरच्या जवळ जाऊन उभी राहते आणि खरंच असं म्हटल्यावरती दिनकर एकदम वळून बघतो आणि त्याला झटकाच बसतो. कलाच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. बाबा हे काय करताय तुम्ही? म्हणजे आपलं मिसळीचं स्टॉल सोडून तुम्ही इथे काय करताय? आता मात्र दिनकरला अश्रू अनावर होतात. कला म्हणते, बाबा ते काही नाही, हे सगळं ठेवा, आत्ताच्या आत्ता माझ्या सोबत चला बरं. यावरती दिनकर म्हणतो, थांब ना बाळा, अगं असा कसा सोबत येऊ, ही गाडी आत्ता आहे ना ती मालकाकडे पोचती करायला पाहिजे, गाडी मालकाकडे पोचती केली ना की मग मी तुझ्यासोबत येईन. कला म्हणते, मला काहीही ऐकायचं नाहीये, त्या गाडीचं काय करायचं ते मी बघते, ती गाडी इथेच राहू दे नाही तर काही होऊ दे, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी चला. दिनकर म्हणतो, असं नाही ग, मालकाचं नुकसान करून मी असं येऊ शकत नाही, थांब जरा, मला ही गाडी पोचती करू दे. पण कला हट्टाला पेटते, गाडीला हात पण लावायचा नाही. आणि ती दुसऱ्या माणसाला म्हणते, ओ दादा तुम्ही ही गाडी जिथे पोचवायची तिकडे पोचवा आणि त्या मालकाला जे सांगायचं ते सांगा, मी माझ्या बाबांना घेऊन चाललेली आहे आणि माझे बाबा पुन्हा हे असं काही काम करणार नाहीत. असं म्हणत हट्टाने आता ती दिनकरचा हात धरते आणि दिनकरला घेऊन आता घरी यायला निघते. दिनकर तिला समजवत असतो, बाळा थांब, बाळा थांब, मी ही ऑर्डर पूर्ण करून येतो, मी ते देऊन येतो. पण कला बिलकुल ऐकायला तयार नसते. ती या सगळ्यामध्ये ते आता गाडी तिकडेच ठेवते आणि बाबांना घेऊन जाते. इकडे आता बराच वेळ झाला तरी नैना येत नाही. नैनाचा खूप पारा चढलेला असतो कारण कला घरी आलेली नसते. नैना आता चिडचिड करत सरोजला आणि इकडे आता रोहिणी आणि रजनी यांच्यासमोर कांगावा करणार असते. रजनीला ती म्हणते, कुठे आहे अजून कला, कला का नाही आली? मी तिला सांगितलं होतं ना की मी तिला फ्रुट्स वगैरे काही सांगितले होते आणायला आणि माझं डोकं दुखतंय आणि म्हणून मला आता निलगिरीचं तेल हवं होतं. असं म्हणत ती मला एक विशिष्ट पदार्थच खायचा आहे आणि किनोवा मला खायचा आहे, मला आत्ताच्या आत्ता किनोवा खायचा आहे, त्यासाठी फ्रुट्स आणायला सांगितले होते. मग रजनी जरा चिडते आणि असं काय करतेस, अगं खूप सारं वाण सामान आहे ना महिन्याचं, म्हणून तिला लेट झाला असेल सामान घेईपर्यंत, आणि हे बघ जेवण झालेलं आहे, जेवण झालंय, तुला इतकीच जर भूक लागले तर तू जेवून घे ना. यावरती नैना म्हणते, काय केलं जेवायला? मग मात्र रजनी सांगते, अगं फरसबीची भाजी केलेली आहे, पोळी भाजी वरण भात सगळं जेवण रेडी आहे, कारण कला सामान आणायला गेली ना त्यावेळेला ती सगळं जेवण करून गेली होती. मग मात्र नैना चिडते आणि शी, मला हे असं पोळी भाजी वगैरे खायला नको आहे, मला मी सांगितलं ना किनोवा पाहिजे म्हणून, मग तो किनोवा आणण्यासाठी मी नैना बोलते, कलाला पाठवलं होतं ना आणि तिला सांगितलं होतं की लवकर ये, तिला माहिती आहे मी प्रेग्नेंट आहे, मला प्रेग्नेन्सीमध्ये असं काही खायचं क्रेविंग होतं, तिने जबाबदारी घेतली होती तर तिला आणायला नको का, इतका लेट का तिला झाला? असं म्हणत नैना कांगावा करते, खूप चिडायला लागते. नैनाचा आवाज इतका असतो की घरच्या सगळ्यांना बसलेल्यांना आवाज ऐकू जातो. रजनी म्हणते, नैना इतका आतताईपणा बरा नाही, अगं कला कामासाठीच गेले ना, तिचं काम उरकल्यावर ती थोडी तिकडे थांबणार आहे, ती ती घरीच येणार आहे ना. यावरती मग मात्र चिडलेली नैना म्हणते, मग तिने ही जबाबदारी घेतलीच का माझी काळजी घेण्याची? मला सांगायचं होतं की मला नाही जमणार आहे तुझी काळजी घ्यायला, मग माझं माझं मी काहीतरी वेगळं केलं असतं, हिनेच मोठेपणा करत जबाबदारी घेतली ना. असं म्हणत आता नैनाने खूपच तमाशा केलेला असतो. तोपर्यंत आता इकडे दिनकरला घेऊन कला घरी येते. तोपर्यंत इकडे संगीता बसलेली असते आणि कला आणि दिनकरला सोबत बघून ती म्हणते, अगं कले तू इकडे? यावरती कला म्हणते, आई काय चाललंय काय तुमचं? म्हणजे मी ज्या वेळेला बाहेर गेले होते तेव्हा बाबा बाबा हातगाडीवरती काम करत होते आणि हे हातगाडीवरती काम करतायत तुला माहिती होतं, तरी सुद्धा तू मला सांगायचं काहीच तुला गरज वाटली नाही. असं म्हणत कला एक न 100 प्रश्न विचारायला लागते. संगीता थोडीशी गडबडते. संगीता म्हणते, काय सांगू तुला, अगं या सगळ्यामध्ये आपण ना म्हणजे मीच मूर्खपणा केलाय. नैनाच्या लग्नासाठी मी कर्ज काढलं होतं ना, नैनाच्या लग्नासाठी कर्ज काढलं होतं आणि त्या कर्जाचे हप्ते पण थकलेत. कर्जाचे हप्ते थकल्यामुळे तुझी स्कूटी आहे ना ते घेऊन गेले आणि ती स्कूटी सोडवण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते, आम्ही खूप लाचार झालोत ग. यावरती मग मात्र कला म्हणते, आई या सगळ्यामध्ये तुला मला काही सांगावंसं वाटलं सुद्धा नाही, मला सांगायचंच ना, मी सगळं सोडून आले असते. यावरती संगीता म्हणते, तेच तर आम्हाला नको होतं, आमच्यामुळे तू उगाचच या सगळ्या प्रकरणामध्ये अडकावीस असं आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं, त्यामुळे आम्ही तुला सांगितलं नाही. असं म्हणत दोघं जण कलासमोर मान खाली घालून उभे असतात. इकडे मात्र रजनी समजावत असते, अगं जरा शांत हो नैना, किती कांगावा करशील. आता हा इतका कांगावा मोठा असतो की रोहिणी, सरोज, आबा, अद्वैत सगळेजण येतात. रोहिणी म्हणते, काय झालं, इतका का आवाज येतोय? यावरती नैना सांगते, मी कलाला माझ्यासाठी काही खायला आणायला सांगितलंय, मला इतकी भूक लागली, मी प्रेग्नंट आहे, मला कडकडून भूक लागली, ती अजून नाही आलेली आहे, मग तिने ही जबाबदारी घ्यायची तरी का? मग रोहिणी तिची री ओढायला लागते आणि विचार करते, म्हणजे ह्या दोघी जणी सख्या बहिणी सख्या जावा आहेत आणि भविष्यातल्या सख्या वैरी होणार आहेत. त्यामुळे याच्या आगीत तेल ओतून नैनाला कलाबद्दल भडकवून या घरामध्ये कलाला एकटं पाडण्याचं काम या नैनाच्या खांद्यावरती बंदूक ठेवूनच करायला पाहिजे. आणि मग ती नैनाची बाजू घेत म्हणते, बरोबर आहे, म्हणजे मला पटलं, जर कलाला ही गोष्ट जमणार नव्हती, कलाला जबाबदारी घ्यायला जमणार नव्हती, तर कलाने ही जबाबदारी घ्यायचीच नाही ना. का कलाने ही जबाबदारी घेतली? मला नाही पटलंय तिने नैनाला असं ताटकळत ठेवलेलं. यावरती रजनी म्हणते, अहो असं काय करताय, नैना असं वेड्यासारखं बोलती आहे, कला जेवण करून गेले, सगळं जेवण तयार आहे. यावरती नैना सांगते, पण मला जेवायचं नाहीये ना, मला वेगळं खायची क्रेविंग लागले. मग तिने मला सांगायचं की मला उशीर होणार आहे, म्हणजे मी हे सगळं तिची वाट पाहत बसले नसते, मी काहीतरी वेगळी व्यवस्था केली असती. यावरती मग मात्र इकडे लगेचच रोहिणी म्हणते, मला न नैनाचं वागणं बरोबर वाटते, कला ह्या वेळेला खूप चुकीची आहे. यावरती मग मात्र आबा म्हणतात, हे बघ नैना, तुला भूक लागले ना, भूक लागले तर भूक लागलेला माणूस जे काही पुढ्यात असेल ना ते सगळं खातो. हे असं हेच खायचं आहे तेच खायचं आहे असं नाही करत. जेवण तयार आहे ना, बोलते ना रजनी, इतका आरडाओरडा करण्यापेक्षा जेवण जेवून घे ना तू, असं म्हणत आबा मात्र कलाच्या ठामपणे बाजूने असतात. पण त्याच वेळेला लगेचच इकडे आता रोहिणी म्हणते, आबा तुम्हाला कलाची बाजू घेण्याची काहीच गरज नाहीये. म्हणजे बघा ना, आपल्या बहिणीला म्हणजे जाऊ आहे तिची तर सोडा, पण आपली सख्खी बहीण आहे, तिची काळजी घेणं कलाचं काम नाहीये का? उशीर होणार होता तर आधी सगळं हिला आणून द्यायचं होतं ना, कुठे गेले ती बघा, मग जबाबदारी घेते कशाला? असं म्हटल्यावरती यावेळेला सरोज म्हणते, हो मला रोहिणीचं म्हणणं पटतंय, जर हिला जबाबदारी घ्यायची नव्हती तर हिने जबाबदारी घेतलीच का? पार पाडता येत नाही या गोष्टी घेण्याचं कारण तरी काय? असं म्हणत सरोज सुद्धा आता नैनाला सपोर्ट करते आणि कलाच्या विरोधात होते. ऑलरेडी सरोजला कलावरती राग असतोच, तोच राग काढण्याची तिला संधी मिळते आणि त्या संधीचा ती फायदा घेते. आता तोपर्यंत इकडे कला सांगत असते, बाबा हे सगळं करण्याची तुमच्यावरती वेळच का आली? यावरती संगीता सांगते, काय सांगू तुला, अगं म्हटलं ना कर्जाची हप्ते आहेत आणि त्यातच आपलं जगदंबा स्टोअर बंद आहे. जगदंबा स्टोअरमधून आपल्याला बऱ्यापैकी पैशाची इन्कम होत होतं, पण या सगळ्यामध्ये जगदंबा स्टोअर बंद आणि उन्हामुळे मिसळीचं दुकान पण तसं काही चालत नाही ग. आणि आज तुझी स्कूटर घेऊन गेलेत हप्ते थकलेत म्हणून, उद्या आपलं मिसळीचं दुकान घेतलं तर मग नंतर सुद्धा आपले वांदेच ना, म्हणून या सगळ्यामध्ये त्यांचे हप्ते फेडण्यासाठी हे हे काम करतायत. यावरती कला म्हणते, पण काम कसलं, हमालीचं काम, हे काम बाबांना शोभतंय का? असं म्हणत कला बिचारी आपल्या आई वडिलांचं सगळं दुःख वाटून घेत असते आणि यात आपल्याला काय करता येईल असा विचार करत असते. इकडे हा सगळा प्रकार ऐकत असल्यावरती सरोज म्हणते, तिने फोन करून कळवायचं तरी होतं, तिला उशीर होणार होता. अद्वैत म्हणतो, थांबा सगळ्यांनी, मी तिला कॉल करून बघतो. असं म्हणत अद्वैत कलाला कॉल करायला लागतो. सरोज म्हणते, काय झालं, उचलला का कॉल तिने? यावरती अद्वैत म्हणतो, नाही, म्हणजे तिचं रिंग वाजतीये ती किंवा फोन लागत नाहीये, काहीतरी गडबड आहे, फोन तिचा कुठेतरी दुसरीकडे असेल. यावरती सरोज म्हणते, काही नाही, बेजबाबदारपणाची कळस झाला कळस, म्हणजे जर का तिला जबाबदारी घेता येत नव्हती तर घेण्याची गरज नव्हती, कशाला मोठेपणा पाहिजे, पण हिला मोठेपणा पाहिजे आबांच्या नजरेमध्ये, मी हे काम करते, मी ते काम करते, मग मोठेपणा पाहिजे तर त्या पद्धतीने वागायला नको का? असं म्हणत सरोज आगपाखड करत असते. सरोज, रोहिणी, नैना तिघीही आता कलाच्या विरोधात बोलत असतात आणि अद्वैत विचार करतो, खरंच ही लापरवाह आहे का?
खरंच ही बेफिकीर आहे का, म्हणून ही निघून गेले का, असा विचार करत अद्वैतला पण त्रास होत असतो. इकडे कलाला सगळं सत्य समजलेलं असतं. आपल्या आई वडिलांची कंडिशन समजल्यावरती कला मात्र आता खूप हादरते, काही करता येत नसतं आणि आईबाबांना मदत पण करता येत नसते. फायनली कला आता घरी येते. कला रडतच घरी येते. सरोज म्हणते, कुठे होतीस तू? आणि अद्वैत सुद्धा म्हणतो, कुठे होतीस तू? पण कला तिकडे काही उत्तर देण्याचं टाळते आणि रडतच आपल्या खोलीत निघून जाते. आता घरच्यांना काही कळतच नाही की ही रडते का आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही तर आत निघून का गेली. मग अद्वैत रूममध्ये येतो. कला रडत असते. अद्वैत म्हणतो, काय झालं? खाली कोणाच्या प्रश्नांचं उत्तर दिलं सुद्धा नाहीस, कुठे गेली होतीस तू? यावरती कला सांगते, मी आई बाबांच्या घरी गेले होते. त्यांच्या डोक्यावरती कर्जाचे हफ्ते आहेत. नैनाताईच्या लग्नासाठी खूप मोठं कर्ज काढले, त्या कर्जाचे हप्ते फेडायचे आहेत आणि त्यासाठी ते हमाली करतायत, असं म्हणत कला खरा प्रकार सांगते. यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, जे काही करावं ते याच जन्मात करावं आणि याच जन्मात भरावं. कदाचित त्यांनी नयनाच्या लग्नामध्ये मला फसवण्याचा प्रयत्न केला होता ना, त्याचीच ही शिक्षा आहे. आणि कलाला खूप वाईट वाटतं. नंतर अद्वैत आता वॉशरूममध्ये असतो, याला टॉवेल हवा असतो आणि तो सांगत असतो, टॉवेल दे, खरे टॉवेल दे. मग मात्र कला आता टॉवेल घेते आणि अद्वैतला टॉवेल देण्यासाठी वॉशरूमचं दार उघडायला सांगते. अद्वैत दार उघडतो, कला तो टॉवेल आत देते. तितक्यात दोघांच्या मध्ये काहीतरी झटापटी होते आणि दोघं जण एकमेकांसोबत काहीतरी बोलत असताना हात पकडतात. तितक्यात तिथे सरोज येते. काय चाललंय तुमच्या दोघांचं, असं म्हणत ती दोघांना आता फटकारते. मग अद्वैत पटकन आत येतो, तो धडपडतो आणि कला मात्र बाहेरच उभी राहते.